Hello friend, good morning.
अं, जातच नाही लगेच माघारी आल्यावर. काय नुसती पट्टी करून यायचे.
स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये.
हो हो.
तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर बघू शकताय भावाच्या हाताला खूप लागलेला आहे. इकडं बघ.
जोगीला फोन लाव बरं. जातो
त्याला त्या त्या उपयोग नाही लावून. तर दवाखान्यात घेऊन हॉस्पिटलला चाललंय, खूप लागले दवाखान्यात, बघू शकताय. बांध असं नको हवा लागू देऊ.
रक्त वाळू देऊ नको बरं का, पुन्हा लय आग होती बघ.
टाके घ्यायचे त्याला. तर खूप भयंकर घटना घडलेली आहे. त्याला हाताला खूप लागले, दोन फाटलेत, दाखवू पण वाटणार झाले.
इजडे पैसे देत का?
चालले त्याला अंबाजोगाईच्या दवाखान्यात घेऊन हॉस्पिटलमध्ये.
इजडे बोकाचा इजडे पैसे उपर त्याला नाही जा.
काल व्हिडिओ काढला नव्हता मी, तर म्हणलं आज काढावा. आणि दुसरी नोकरी पण शोधते मी.
हो बघ. आहे का नाही आपल्या वर्ष काय?
आता लोखंडे सर भाऊ पास केलेला आहे. आता ह्याला खूप लागलेला आहे हाताला. हा भाऊ गाडीत. हॅलो फ्रेंड, तर आता बघू शकताय मी घरी आले. आंघोळ बिंघोळ काही केली नाही, पारुशीच आहे पूर्णपणे. तर भावाला आणलंय हॉस्पिटलमधून, बघू शकताय, तुम्हाला दाखवते किती लागले ते इकडे. आता दिवस मावळायलाय. शकता एवढा हाताला लागले. जखमी चलत चलत थोडीफार दाखवली होती. बघा असा हात पण लावू देत नाही बघा. परवा दिवशी पोराला हॉस्पिटलमध्ये नेलतं, काल मी गेलते आणि आज ह्याला नेलं. विळा एवढा जोरात जबरदस्त विळा लागला होता ना, अक्षरशः बघू पण वाटत नव्हतं एवढं. आता ह्या रोज डॉक्टरनी दहा दिवसाला आपलं सॉरी चार दिवसाला तीन दिवसाला ते हे करण्यासाठी बोलवले, ड्रेसिंग ड्रेसिंगसाठी बोलवले. तर आणि काम तर करताच येणार नाही, एवढं मुश्किल झालं आहे. आणि हे बघा आमची पिऊ, ए हाय कर, हाय कर, हे बघा हाय करती. दोन झुट्टे दोन झुट्टे. हां चल बाईकड जाऊ, जायचं बाईकड. पापा चालले मी, चालले मी, चल मग चालले मी पिवडे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे माझ्यावरनं सगळे लोकं जळतात बघा, सगळे. कसं आहे ना, मी जान जवान आहे, तरुण आहे, मी दिसायला जरी चांगली असली ना तर ते म्हणतात नाही चांगली दिसत नाही, लय भंगार आहे, कुठं चांगली दिसते, कुठं लय फेमस आहेत. माझे फक्त दोन लाख फॉलोअर्स आहेत. किती? दोन लाख सोळा हजार. तर एवढं जळतात माझ्यावर. आणि माझे मिलियनवर असते तर किती जळाले असते हे लोक. आता मी नावं नाही घेऊ शकत आहे. आणि प्रत्येका प्रत्येक माणूस माझ्यावर जळतोय. आणि मी ज्याला माझ्या जवळचं मानते ना तो तर माणूस एवढा भंगार एवढा भंगार निघतो की लयच भंगार. नाव नाही घ्यायचं आपल्याला. स्वतःला लय मोठे रील स्टार समजतात ते, <laughs> जे माझ्यावर जळतात ते. त्यांचे आहेत कुठं चार पाच सहा हजार फॉलोअर्स. जळके कुठले, स जळा जळा खपा. तिथं राहायला दुनियाचा प्रश्न. एकटी बाई पडली की तिला काही म्हणणार, नावं ठेवणार, अशी आहे तशी आहे, बारा भानगडी, नाही नाही ते बोलणार. पण मी बी आता ना असं त्यांच्या मुंडीवर पाय देत चालणार आहे. मला अजिबात कोणाला घाबरायचं नाही. मी स्वतःचं, माझी लाईफ आहे, स्वतःची जिंदगी स्वतः जगणार, कोणाचाच न विचार करता जगणार. मी फक्त माझ्या घरच्यांचा विचार करणार. दुनियादारी गई भाड में, मला काही घेणं देणं नाही आहे दुनियाचं. आणि तो हरामी माणूस, तो नवरा. अरे माझी एक मैत्रीण आहे मोना, तिचा पण डिवोर्स झालेला आहे. आणि तरी तिचा नवरा बायको एक सहमतीनं एकजुटीनं दोघंजण लेकरं सांभाळतात. भले लांब लांब राहतात पण एकजुटीनं सांभाळतात. पण माझा दुश्मन असा भेटलाय मला की ना लेकरांचा खर्च देतोय ना लेकरांना सांभाळतोय. कुठं फिडशील र भाड्या हे पाप, कुठं फिडशील कोणाला माहिती. एवढं पण आत्ती करू नकोस, लेकरं बाळाकडं बघ. बायको गेली खड्ड्यात पण लेकराचा तर विचार कर ना जरा. बसलाय निवांत तिकडं. बाय काय करायली ग?
बघ इथं आणणार किती बऱ्या उपट म्हणून तिकडं खातारे काय भाकरी
एका हातानं उपटायली बाबा आमची बाई, एवढं हाताला लागलंय तरी हे बघू शकताय.
बघ तिकडे देवाट आहे. सातारा बरा सांगितलं तिकडे बी तसलं एक वांगे नादर गावरान वांगे त्याचं कारवण कर म्हणा उद्या संग सकाळ संगला तर किती चांगले वांगे आले.
अगं बाय, एवढं हाताला लागलंय तरी काम करायली सोय.
अहो, कसं आहे बघ. अ तिकडं
असू दे ना, शेळ्याला उपटून टाकाय थोडं थोडं.
कसं उपटायचं शेल पण उपटत आहे का त्या कोपऱ्यात तर बघत आहे.
हाताला लागलंय काय उपटायली.
आणि त्याच्या संग आली नव्हती तू अशा संग.
आता त्याला गाडी चालवाय ना, मग कसं यावं? मी आले वाहनानं, त्याला जावा म्हणलं हळूहळू गाडी घेऊन.
पण पण गाडी नेऊ नको मला तर नेली का नाही?
टाके पडलेत एवढे मोठे. ती आलता ना पिल्या सोबत, त्यामुळं नेली होती.
तिला आता त्या राण्याला त्याची देखील काय हा तुझ्या तोंडावर किती फेकून गेला म्हणलं कसं नसतं.
व्हिडिओ चालू आहे गप्प. पुन्हा काय नाही ग.
हम्म.
अण्णाला त्या आईला नेऊ लाग म्हणलं ती मका.
कुठली मग?
ती मग कापलेलं ती कवळे.
नेऊ लागावं लागते. ती काय म्हणली नाही मला. मी असं चिकडं आले म्हणलं काय करायला काय नाही बघा.
बसले होते खुर्चीवर उगाच आले इकडं पुन्हा. अं, अण्णा न्याला की एक कवळा नी मध्ये दोन तीन कवळे टाका म्हणलं नेऊन एकटी तरी काय करीन. गुढी आता पिठू घालीन चुलीला.
काय सांगाव, घेतलंय आगाव काम करून एवढे मोठे टाके, हाड फ्रॅक्चर होत कसं लागलंय काय माहिती.
आता मोठा इळा किती लागले काय.
लय लागलंय बाबा. बघू मला तर चक्कर आलती गे बाई, माझा आवाज मधल्यामध्ये बसला होता जाऊन नुसता.
मास मास वर यार पैसे किती घेतले?
पैसे नाहीत बरं, सत्तर रुपये गेले गोळ्याचे, तिकीट पाणी झालं.
बाई मला तर किती पैसे गेले, दोन चार हजार चार पाच हजार गेले.
कुठल्या दवाखान्यात दाखविल?
ती इथं आहे खानगी दवाखाना अं, पाण्याच्या टाकीपाशी.
वरच्या दवाखान्यात जायला पाहिजे होतं.
अगं सकाळी सकाळी राण्याला फोन केला, म्हातारा बसलं अं, लोखंडच्या दवाखान्यात फुकट होत होतं मला. पुन्हा त्यानंच त्याला जीव तरमळायला माझा हात तुझून मोबाईलला रडायले डोळ्याला पाणी. मग ती त्याच्या ड्युटीच्या टायमाला गेला तरी तिकून फोन केला, मा डॉक्टरला नंबर द्या म्हणला, मी पैसे देतो म्हणला, माझ्या आत्या लई तरमळायची हो नीट करा. त्याला तिथंच गुन्हा आता तिथे कंबर मोडला होता, पडला होता गाडीवर.
हं.
मग आणि ती संगू म्हणतो ती वरच्या दवाखान्यात जाऊ.
वरच्या दवाखान्यात कमी पैसे लागले असते.
अन्न म्हणजे वरच्या दवाखान्यात सरी केलं तिच्यापाशी कोण राहीन तुला व्हायला तर मी यार जरा करून मला कळणार ना वळणार जाऊ दे पैसे गेले कसं बी फेडायचे. त्यानं दिलं तर का जावा द्यायचं तेव्हा द्या म्हणा. पण दिवस लागते उडावर कवा तरी.
हो ना. राहू दे, काम नको करू, ते चट उपटू उपटू अण्णा टाकते आणि शेरडायली.
अन्न टाकते बघ तिकडे टकोरी इतकाले आलं या मलाच म्हणते घ्यायला तुला एका हातानं आपण
<laughs> बघा मित्रांनो, माझी आजी हाताला एवढं लागलंय तरी काम करायली.
कुठे
म्हातारे माणसाची, जुन्या काळातले माणसं ही जुनंच बूड राहिले बघा एवढं. ते जुन्या काळातलं बूड अजून बी त्याला म्हणजे काम केलेलं आहे, त्यामुळं काम करायची इच्छा तुटलेली नाहीये. हाताला लागलंय बघा, प्लास्टर आहे तरी बी माझी आजी काम करायली. माझी आजी कष्टाळू आहे, कष्टातून वरी आली आणि आज बी ह्या वयामध्ये कष्ट करते, बघू शकताय. तर असे माणसं आता आपल्याला बघायला पण जगामध्ये इथून पुढे भेटणार नाहीत जे आज आपण बघतोय. तर ह्या वयामध्ये तिचं काम करण्याचं वय नाही मला वाटतंय, पण तरी पण ती करते का? तिनं जिंदगीभर काबाड कष्ट केले आणि कष्टाची तिला जाणीव आहे, त्यामुळे ती आज बी कष्ट करते. आज तिला गरज आहे, आसऱ्याची गरज आहे, सहाऱ्याची गरज आहे, म्हणजे जशी की आमची गरज आहे. पण काही माझ्या तुम्हाला तर माहिती माझी किती मोठी मजबुरी झाली, नाही तर मी माझ्या आजीला स्वतः सांभाळलं असतं माझ्याजवळ, ती पण बसून. तरी पण मी होईन तेवढा प्रयत्न करणार आणि ह्यांच्या आयुष्यात नक्कीच सुख सुख घेऊन येणार एक दिवस, एवढं तर मी जिद्द ठेवली. हे बघा आमच्या आजीची आहे ही मका इकडं, आणि ती काढती गवत रानातलं. आता म्हणलं गवत काढणूक हात दुखायला तर हात असा धरून का होईना पण ती कामच करायली. काय करावं सांगा तुम्हीच आता.
कुठले
बाय ब्लॉग बनवते का मी यूट्यूबला टाकण्यासाठी.
आणि ती उशीने केला का फोन?
हम्म. ती पुन्हा बोलू आपण नंतर. ते शेळीच्या पिले धरू देतात बाई.
बघ माय, माझा नाही हात ताप तिकडे धरायला, फाटकून हातेल काय तर.
मीच जाते तो कशा उड्या मारायले.
जाण तू तू कर माय, मला नको बाई, फाटकून हातावर हाणतील मला.
आणि की राहू दे, काम नको करू बाई, बस इकडं. वाटलंच तर मी उपटीन चलत चलत त्याला काय आहे ती. मित्रांनो, हे बघू शकताय आमची ज्वारी. हे बघा, बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. ह्या रानात पेरली माझ्या बापानी मका. मी काय म्हणलं, ज्वारी पेरा. ज्वारी पेरली असती तर हो का अशी ज्वारी आली असती. काय ही ज्वारी आली बघा, एकच पाटा आहे, एवढाच एक पाटा आहे, बाकी सगळी मका आहे तिकडं, ती तुरे दिसते ती. आणि हा कणीस कसा आलाय तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा काय कणीस आले, ज्वारी किती आली असती, सालभर पुरून उरली असती का नाही सांगा. कसं सांगा आमच्या वडिलाला, वडिलानं म्हशीसाठी केली मका आणि आमची ज्वारी एवढीच आहे, एक वापा अशी ज्वारी आली, दुष्ट लागायची बघा. आता आले मी शेळ्याच्या गोठ्यामध्ये, तर मला पकडायचं शेळीचं पिल्लू. शेळीचं पिल्लू काय गवसत नाही, तिकडं टनाटन उड्या मारीत चाललंय, बघू शकताय. कसं धरायचं एवढं पळायल्यावर ह्याला, ह्याला कसं बाया मोकळंच राहतंय, काही मोकळंच असतंय. ओ my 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 अगं माय माय, अरे थांब की, अगं बाय अगं लयच पाय आलेत पळायला.
बारकं नाही गावसायचं, मोठं मोठं
हिचंच आहेत का दोन्ही बी?
नाही.
हर्र, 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 हर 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 हर. अय बाई मारती मला ते शेळ्याचं सध्या भी वाटायला. हर्र ये, हर्र ये, ज ज ज.
कवाड उघडं ठेवत का ती बाहेर जाईन की आता तुझी.
कवड लावला अण्णाने येऊन. आ ची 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 ची. ओय नाचू नको नाचू नको नाचू नको. सापडलं सापडलं सापडलं. हे बघू शकताय, लवकर लवकर बघून घ्या आमचं पिलू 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 पिलू. दूध पिऊन मवा आलाय काय तोंडाला तुझ्या? नाही नाही मवा नाही, तर पांढरं पांढरं आहे ह्याच्या तोंडाला. हे बघू शकताय, मी असं ह्याला पकडून घेतलेलं आहे आता. आणि तुम्हाला कमेंट करून सांगा ही आवडते का नाही ती. मला तर लय आवडते बघा. बळ बळ ह्याला धरलंय मी, असे मुख्य मुख्य घेऊन टाकतो ह्याच्या आता. कुठं जायचंय, कुठं जायचंय? एवढं पळायचं असते का? माझं पिलवंड ग पिलवंड ग पिलवंड ग, हाड गाई हाड हाड बाळा. चला आपल्या दादा ढमूला भेटायला जायचंय आपल्याला आता. असंच बुई जुई करीत जाऊ दोघ जण.
कुठं पळतो रा? लय पाय आलेत का पळायला? हा हाय कर लवकर, हाय कर. बघा हाय म्हणलं, <laughs> हाय. बघा कसा आवाज दिलाय, हाय. कुकरू भारी दिसतंय माझ कोकरू, तुला सोना म्हणू की जानू म्हणू, माझ्या दिलाच तू आहे पाखरू. पाखरू ए पाखरू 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 पाखरू. पळून जायचं नाही, पळून जायचं नाही, कुठंही जायचं नाही पळून. सोने मोरकानं पिलू बघा, आहे का तुमच्याकडं असं मोरकानं पिलू? मला तर लय आवडते शेळ्या, कधी घेणं होईन ती होईन. चंडवल माझं चंडवल चंडवाला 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 चंडवाला. इकडे बघ. आ ए माघारी जा. धरलो गप बसलं होतं धरल्यावर. बाय पहिलं भांडे कशानं घासायच्या ग बाय?
गौरच्या राखण.
गौरीच्या राखानं. आता कशानं घासायला?
आता लोक साबणानं घासतात ना, मी एक माझ्या डबीत राख असते एक आणि निरमा थोडं चिमट.
असं राखानं घासते होय भांडी.
हां आता ही पंधराच्या घासतात ना, मी बुडला ती ही द्यावं लागते निरमा. एक दिवस आड तिला घासायला पाहिजे. अण्णा त्याचे भांडे घासते त्या निरम्यानंच घासायला होती. काय होते तर मी नाही घासायचं, मग घासायला होते कशी मी पितळाचे भांडे गवत्या राखानं पांढरे चिपट आणि गवत्या राखानं जातात घास.
गौरीच्या राखानं दात आणि गौरीच्या राखानं भांडे त्यांनाच निघतात आहे का नाही पांढरे शिपट.
पांढरे चिपट
आजकाल बाया कुठं निरमा लाव, साबण लाव.
अगं आता तर ती तेल निघाले माणसाच्या त्या पुरीच्या घरी बाटल्या का वतायचं एका वाटीत ते थोडं पाणी टाकायचं, फिरवायचं, टोपलेत टाकायचं, धुवून काढ. गुढी टोपले टाक, एक खाटे भांडे घासतात ना. मग
आजकाल तसंच निघालंय आता राखानं. मला बी लय राखानं दात घास वाटतात आणि भांडे पण.
एवढी डबी भरून न्यायची गौरीची राख पिशवीत टाकून.
न्यावं लागून उद्याच्याला.
एक गौरी घालायची
आता आईला हरभरा काढू लागायचं होतं, कसं करावं मला,
पण लाग दोन रोज लाग माझ्या
कसं करावं मला तिकडं महाग हिरण मोरी आड झालंय आता लय.
रडकुंडी म्हणावं माझं दुखायला मला दोन रोज धमका. अगं ती रडकुंडी आली ती पोरगं बसलं तसं कर. त्या पोरीला भाकर तुकडाच होत नाही. त्या पोरीला मग सांगितलं लेकरू अन्नापाशी देऊन काढू लाग. अण्णाला सांगितलं तुला रचून देतो म्हणले तर पण काढलंच नाही तर काय रच
हो ना,
काढू लाग माय. आणि माझ्या बाई बी लावू देत नाही. आता बाई लावू देत कसं
तिला म्हणलं होतं बाई लाव म्हणून, आता काय करते काय माहिती. मला माझं बी आहे की गाय लय अवघड आहे.
आणि ती पैसे देत नाही ती माझ्या पुन्हा मग
रोज हाय हाय नाही नाही म्हणले मग म्हणते ती येत नाही पोरगी उगं चाळवाने. असं बी आहे ग, लय कोड आहे मला.
का
तिला म्हणलं बाया लाव पैसे देते, ऐकतच नाही.
कालचाही गेला, आजचाही गेला, काल लागतं दुसरं का दोघी.
मला वाटलं हाय भुऱ्या, भुऱ्यानं केलं आगाव काम.
होय बुऱ्या, त्याच्या हाताखाली राबावं लागतं माझी येऊन त्याला काहीच करायचं नाही. आणि त्याला पट्टी कुणी दिली का विकत घेतली?
पट्टीवरच्या दवाखान्यात केली.
अगदी असं गळ्यात अडकवायचं. त्यानं दुसरंच आणलं असं माझे नाही साधं.
कुठून आणलंय की त्यानं विकत घेतलं काय की?
विकतच घेतलं असं. नाग झाली नाग झाली, हातानं आग करून घेतली उगत उगत नसतं.
हॅलो फ्रेंड, बघू शकताय दिवस मावळ्याला वातावरण किती भारी. तिकडं बंड्या खूप बंड्या इकडे आलं बघ. चल की, एकदा सांगितलेलं कळणार का? हे बघू शकताय आलं ग माय माझं बंड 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 आला लगेच पळाला ये म्हणलं. जाऊ द्या, बघू शकताय वातावरण कसं कसं आहे ते आमचं. इथली मक्का बघा एवढी मोठी होती, आता काढून घेतली, आता मस्त वातावरण झालंय. मला बोलायचं तर खूप काही आहे, पण मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे मी काही बोलू शकत नाही. सॉरी. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. Bye bye, good night.